इथे आपण भेंडी धुवून पुसून घेतली आणि एका भेंडीचे असे उभे चार काप केलेत. तर त्यामध्ये आपण मसाले टाकूया. जिरा पावडर, धनिया पावडर, बडीशेप पावडर, चाट मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं भेंडीला लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर भेंडी सुकी असल्यामुळे हे लागत नाही ना, तर आपण याच्यात थोडंसं लिंबू पिळूया. इथं कापून लिंबू घेतले, पिळूया आपण सगळीकडे. थोडीशी ओली झाली ना की सगळा मसाला लागेल मग त्याला आणि चवीला पण छान लागेल. त्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं आणि बेसन पीठ भेंड्यांना लावून घ्यायचं मस्तपैकी सगळीकडून. पूर्ण भेंड्या कवर झाल्या पाहिजे चारही बाजूनी. बघा आपल्या भेंडीला छान लागले. तेल तापले आपलं. आता हे आपण तयार केलेली भेंडी आहे त्याच्यात आपण सोडायची थोडी थोडी अशी सुट्टी सुट्टी करून सोडायची सगळीकडं. आणि गॅस मिडियम आचवर ठेवायचा, फास्ट गॅसवर नाही तळायची. कुरकुरी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे ती, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तेलात सा सारखी वर खाली करत राहायची. भेंडी तळायला थोडासा उशीर लागतो. तर आपली भेंडी तळून तयार आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ते बघा आपली छान अशी कुरकुरी भेंडी तयार आहे.